हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे काल रक्षाबंधनचा, म्हणजेच काल होता सोमवार, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार होता आणि रक्षाबंधन होते, नारळी पौर्णिमा. तर इथं तर आम्ही रक्षाबंधन काल नाही केला, परवाच केला. तुम्हाला काल व्हिडिओ आलेला आहे रक्षाबंधनचा, म्हणजेच रक्षाबंधन तर तुम्हाला दाखवलं नाही का रक्षाबंधन वगैरे करता वेळेस, पण रक्षाबंधन स्पेशल स्वयंपाक वगैरे काय केला होता ते सुद्धा मी ते दाखवलेलं आहे. काल कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर हे बघू शकता. हे सकाळचं आहे. तर सकाळी रक्षाबंधन आम्ही रविवारी केलं आणि दीदी सकाळी जाणार होती रक्षाबंधनच्या दिवशी हॉस्टेलला, तर मग तिच्यासाठी नाश्ता वगैरे केला आणि हे मी केलं होतं, अख्खी भेंडी तिला केली होती, चपाती. मग ती डब्बा घेऊन गेली आणि ती गेल्याच्यानंतर काम वगैरे केलं ना. हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळी जेवण केलं होतं, कोबीची भाजी, उडदाची आमटी, भात, चपाती आणि नळ्या वगैरे तळल्या होत्या. तर साडेआठच्या पुढं मी स्वयंपाकाला लागले ताईंनो. संध्याकाळी मनच नव्हतं होत. काल ना दीदी गेली ना, जे जितक्या वेळ जाते ना हॉस्टेलला, तर मला त्या दिवशी ना तो दिवस पूर्ण असा ना खूप म्हणजे हे होतं, म्हणजे मनच लागत नाही. दीदी गेली का. आणि ती यायच्या दिवशी ना खूप उत्साह असतो, खूप छान वाटत असतं. पण ज्या दिवशी जाते ना त्या दिवशी तो एक दिवस खूप म्हणजे खूप असा बोरिंग जातो. जाणारच, कारण की आपली मुलगी आपल्यापासून लांब शिक्षणासाठी जात आहे, तर एकदम घर पण खाली खाली आणि एकदम कसं तरीच वाटतं. तिलासुद्धा जायला होत नव्हतं, मन नव्हतं होत, पण काय करणार ना आता. पेपर होता, लगेच पेपर होता तिचा, उद्या उद्याच लगेच पेपर ठेवला होता कॉलेजमध्ये, त्याच्यामुळं ना तिला जावंच लागलं. आणि सकाळचीच कॉलेज तिचं सकाळचंच असतं, त्याच्यामुळं ना दहाचं कॉलेज असतं, त्याच्यामुळं तिला सकाळी जावं लागलं. आणि रक्षाबंधन आपल्याला मुहूर्त नव्हता रक्षाबंधनसाठी, दुपारचा, सकाळपासून तर दुपारपर्यंत, त्याच्यामुळं ना रक्षाबंधन आम्ही मग रविवारीच केलं आणि मग जेवण वगैरे सुद्धा रविवारीच चांगलं स्पेशल असं केलं होतं. मग आज रक्षाबंधनाच्या दिवशी काय साधं सोपं जेवण केलं, कारण मनच लागत नव्हतं मला तर काय करायला. पण शेवटी आपलं मन लागत नाही, पण घरामध्ये माणसं पण असतात, मुलं आहेत ते, त्यांच्यासाठी आपलं स्वयंपाक करावंच लागतं. आणि मग तस त्याच पद्धतीने उठले आणि भांडे वगैरे पण घासले, दुपारचे भांडे वगैरे पण होते चायचे, ते घासले, मग स्वयंपाकाला लागले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यामुळे ना काय जास्त मला शूट पण करता नाही आलं आणि मी तयारी वगैरे पण नव्हती केली, मग मुलांनी पण नाही केली. मी त्यांना बोलले होते कपडे घाला नवीन, त्यांनी पण नाही घातले आणि मग मी पण नाही काय तयारी वगैरे केली, म्हणजे साडी वगैरे पण नाही घातली किंवा ड्रेस वगैरे जे होते त्याच अवतारावरती, कारण की मग दीदी असते तर रक्षाबंधन वगैरे संध्याकाळी केलं असतं तर छान असे तयार वगैरे मी पण झाले असते, फोटो वगैरे काढण्यासाठी किंवा ब्लॉग वगैरे शूट केला असता. पण तयारी वगैरे पण नव्हती केली आणि मनच नव्हतं, त्याच्यामुळं ना ब्लॉग वगैरे पण काही शूट नाही केला. साधा सिंपल असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी मी छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे. आवडला तर नक्कीच ताईंनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. तर इथं भाजी वगैरे झालेली आहे, बघू शकता. ह्या नळ्या ह्या नळ्या खूप आवडतात यशला, पण ह्या एवढ्या खास टेस्टी नव्हत्या एवढ्या, तर तळल्या होत्या. उडदाच्या आमटीसोबत छान लागतात. काहीतरी तळणीचं असलं की पापड वगैरे किंवा नळ्या वगैरे. तर आमच्या इथं ह्याला नळ्या बोलतात, तुमच्या इथं काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इथं तर नळ्याच बोलतो आम्ही. आणि मस्त अशी भाजी केली होती, बघू शकताय. आता इथंच मी व्हिडिओला ना ताईंनो एंड करत आहे, नक्की कमेंट करून सांगा.